नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकतोय नगर रोड, आपला बीडमधला जे नगर रोड आहे, त्या रोडची कामाची सध्या खूप म्हणजे चांगली गती वाढलेली या ठिकाणी पाहू शकतोय आपण. मी आता सध्या आहे बालेपीर परिसरामध्ये. जवळपास शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते आपले जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या घरापर्यंत जवळपास दोन्ही साईडनी डांबरीकरण झालेलं आहे. आणि समोर जर बघितलं तर आता बालेपीरच्या हे जो एवढा टप्पा काम राहिलेलं आहे. या ठिकाणी ब्रिजचं पण काम चालू आहे बऱ्यापैकी. मित्रांनो, जवळपास सगळंच काम बऱ्यापैकी झालेलं आहे. या ठिकाणी नाल्या पण राहिलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकतो आपण, नाली एका साईडने झालेली आणि या साईडने काहीतरी कामाला अडथळा किंवा काहीतरी प्रॉब्लेम आल्याशिवाय या साईडने नाल्या बाकी आहे अजून, या साईडने नाली पण नाही. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर JCB वगैरे चालू इथं. समोर पाहू शकतो आपण. या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, चराटा फाट्यापर्यंत जवळपास काम झालेलं आहे सिमेंट रोडचं. आणि चराटा फाट्यापासून वन साईड म्हणजे एका साईडला असं काम चालू आहे. जवळपास म्हणजे वन साईड कंप्लीट व्हायला मित्रांनो एक अर्धा किलोमीटरपेक्षा बी कमी, एक 400 मीटर अंतर आता राहिलेलं आहे मित्रांनो. चराटा फाटा तर डायरेक्ट शिवाजी महाराजांचा पुतळा इथपर्यंत काम आता जवळपास म्हणजे वन साईड कंप्लीट होत आहे आता. तर मित्रांनो, खूपच रस्ता हा खराब होता आणि या परिसरातील जे राहणारे रहिवासी इथं ये जाणारे जे लोक आहेत खूप त्रास सहन करावा लागला मित्रांनो. जवळपास 2-3 वर्षापासून हा रस्ता खराब होता आणि ह्या रस्त्यामुळं इथले जे नागरिक आहेत त्यांना खूपच म्हणजे खराब रस्त्याने या ठिकाणी प्रवास करावा लागला. आणि छोटं मोठं काही काम असेल तरी बी लोक बीड शहरामध्ये जाण्यासाठी एक कंटाळा करू लागले फक्त रोडच्या कारणामुळं. कुणी या ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलचं काम असतील, जे काय असतील, तर समज डिलेवरीसाठी लेडीज असेल तर खूपच प्रॉब्लेम ह्या रस्त्याने जाण्यासाठी प्रॉब्लेम येत होता. आता लवकरच हा रस्ता पूर्ण होत आहे आणि आता वन साईडचा जो रस्ता आहे तो लवकरच एक 4 ते 8 दिवसामध्ये वन साईड पण काम होऊन जाणार आहे.
पाहू शकतो आपण बालेपीर परिसरामध्ये आता मी सध्या आलो आहे. बालेपीरच्या म्हणजे जवळपास आदर्श विद्यालय या ठिकाणी मी आता सध्या आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण एक जे मेन कच्चा जे लेअर आहे, शेवटची एक लेअर राहिलेली आणि या ठिकाणी जी शेवटची लेअर आहे ती पण एका साईडनी झालेली पाहू शकतो आपण समोर पुढे गेल्यावर. मित्रांनो, पहिलं या ठिकाणी सिंगल रोड होता, तर आता फोर लाईन रोड झाला आहे. फोर लाईन रोड झाल्यामुळं या ठिकाणी सर्वात जास्त ट्रॅफिक असायची. बालेपीर एरियामध्ये म्हटलं सर्वात जास्त ट्रॅफिक असायची. आता ही ट्रॅफिक पण बऱ्यापैकी कंट्रोल होणार आहे आणि या ठिकाणी एकदम मोठा रोड म्हणजे जवळपास 100 फूट अंतराचा रस्ता आता या ठिकाणी झालेला आहे. पाहू शकतो आपण समोर जी एक लेअर आहे ती एक शेवटची लेअर पडलेली, अजून मशिनरी मागून चालू इथं एक दुसरी पण लेअर लवकरच तयार होणार आहे आणि हे पण काम बऱ्यापैकी काम होणार आहे. आणि एक 8 ते 10 दिवसामध्ये ही जी समोर आपण कॉन्क्रीट टाकले, ते समोर पोते वगैरे टाकलेले बघतोय, याला पाणी दिले, ते पण एक 8-10 दिवसांनी तो तिकडचा रस्ता चालू करून आणि आपण हे समोर जे पाहतोय हा रस्ता चालू करणार इथं, म्हणजे खोदण्यासाठी या ठिकाणी चालू करणार इथं. खूप दिवसापासून पेंडिंग राहिलेला हा रस्ता लवकरच पूर्ण होतोय. आणि मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते खाली तेलगावकडे पण बऱ्यापैकी काम चालू झालेलं आहे. जवळपास ते पण काम पूर्ण होत राहिलेलं आहे. म्हणजे आपलं जे IRB जे क्रॉसिंग बायपास हायवे, त्या हायवेपासून ते पार तेलगाव नाका इथपर्यंत पण उकरण्यात आलेलं आहे आणि तिथपर्यंत तिथं पण एकदम म्हणजे फास्ट वेगाने काम चालू आहे खालच्या परिसरामध्ये. शिवाजी महाराज पुतळा ते चराटा फाटा इथपर्यंत आता 4 लाईन रोड होणार आहे. आता सध्या मी चराटा फाटा या परिसरामध्ये आता आलेलो आहे. मित्रांनो, समोर आपण आता पाहू शकतोय हे शेवटची लेअर आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी पाहू शकतोय मशिनरी पुढं उभा आहे आणि ह्या मशिनरीवरती शेवटची लेअर केली जाते मित्रांनो. आता ही समोर पाहू शकतो आपण काम चालू पण आहे, ती लेअर पण टाकलेली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी.
मित्रांनो, पाहू शकतो आपण समोर दुसरी पण लेअर टाकण्यात आलेली. एक 2-4 दिवसामध्ये, एक 8 दिवसामध्ये जवळपास ही वन लेअर सुरू होणार आहे. आणि तिकडून ह्या ठिकाणी जे प्रवासी आहेत किंवा जे या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांना ये जा करण्यासाठी ती लेअर लवकरच चालू होणार आहे आणि ह्या लेअर नंतर ह्या लेअरचं काम करणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, मग एक महिना 2 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण ह्या रोडचं काम आता होऊ शकतंय. मित्रांनो, हा आता शिवाजी महाराज ते चराटा फाटा, शिवाजी महाराज पुतळा ते चराटा फाटा या परिसरामधील रोडच्या कामाचा अपडेट व्हिडिओ. मित्रांनो, नक्कर लवकरच पूर्ण रोड झाल्यानंतर आपण नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. हा रस्ता कशा पद्धतीने बनलेला आहे, हा रस्ता खूप छान होणार आहे. मित्रांनो, आता हा आहे नवगण राजुरी अहमदनगर कडे जाणारा हा रोड. हे इथून पुढे जवळपास आपला नवगण राजुरीचा गजानन सहकारी साखर कारखाना आहे तिथपर्यंत जवळपास काम झालेलं आहे.